होळीच्या दिवशीच सिडकोत युवकाचा खून. राज्यात सर्वत्र होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच नाशिकमध्ये मात्र खुनाच्या घटनेने या उत्सवाला गालबोट लागले आहे. सिडको भागात अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जोसेफ चर्चसमोर जुन्या भांडणाची कुरापत काढून सुमित देवरे वय 30 या युवकावर अरुण वैरागर याने चॉपरने वार करून गंभीर जखमी केले. दरम्यान जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.